kalamb तालुक्यातील डोंगरखर्डा येथे श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात श्री संत जटाजी महाराजांची पुण्यतिथी यात्रा व दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. विविध धार्मिक कार्यक्रमांसह पार पडलेल्या या उत्साहात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
kalamb तालुक्यातील डोंगरखर्डा येथे श्री संत जटाजी महाराजांची पुण्यतिथी यात्रा व dahihandiutsav भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सकाळी घटस्थापना व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सायंकाळी भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संत जटाजी महाराजांच्या चरणी भाविकांनी मनोभावे पूजा अर्पण केली. श्रींच्या चरणपूजन व आरतीनंतर नामदेवराव गेडाम, शामराव दहले व किशोर सहापायले यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडण्यात आली. यानंतर मोठ्या उत्साहात दिंडी सोहळा पार पडला. या दिंडीत बाहेरगावाहून आलेल्या दिंड्यांचाही सहभाग होता. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक सोहळ्यास आदिवासी विकास मंत्री नामदार अशोकराव उईके, सरपंच नंदाताई उईके, उपसरपंच निछल ठाकरे यांची उपस्थिती लाभली. संपूर्ण उत्सव शांततेत, शिस्तीत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला.
श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवणारे श्री संत जटाजी महाराजांची पुण्यतिथी यात्रा व dahihandiutsav डोंगरखर्डा येथे यशस्वीपणे पार पडली आहे. भाविकांकरिता हा दिवस भक्ती आणि समाधान देणारा ठरलाय.